Jai hind मित्रांनो, आज आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा 2019 चे economics प्रश्न डिस्कस करणार आहोत. तर let start with question number 86. 2018 मध्ये अर्थशास्त्रासाठी नोबेल प्राइज कोणाला मिळालं होतं? तर याचं उत्तर ऑप्शन नंबर 3 आहे. मित्रांनो, 2024च्या पेपरसाठी आपल्याला हा प्रश्न रिलेव्हंट नाहीये, पण याच्याहून एक हिंट आपल्याला लक्षात येते की आपल्याला 2023 मधले जे पण नोबेल प्राइज विनर आहेत त्याच्याबद्दल आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. आता नोबेल प्राइज बद्दल आपण थोडं स्टॅटिक पार्ट डिस्कस करूयात. अल्फ्रेड नोबल याने नोबेल प्राइजची सुरुवात 1901 रोजी केली होती. तर नोबेल प्राइज हे फिजिक्स, केमिस्ट्री, मेडिसिन, त्यानंतर लिटरेचर, पीस ह्या क्षेत्रामध्ये सर्वोच्च काम करणाऱ्या व्यक्तीला नोबेल प्राइज मिळतं. आता भारतीयामध्ये फिजिक्स साठी CV Raman यांना पहिल्यांदा नोबेल प्राइज मिळाला होता. त्यानंतर लिटरेचरमध्ये रवींद्रनाथ टागोर यांना नोबेल प्राइज मिळालं होतं. आता नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, 87 हा आयोगाने कॅन्सल केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन 88, WPI पुढीलपैकी कोणत्या वस्तूच्या किमतीचा विचार केला जातो? तर WPI मध्ये मित्रांनो प्राथमिक वस्तू, इंधन, उत्पादित वस्तू या तिन्हीचा पण विचार केला जातो. आता WPI म्हणजे काय याच्याबद्दल आपण थोडं माहिती घेऊया. WPI म्हणजे index that measures and track the changes in prices of goods in stages before retail level. मित्रांनो, आता ह्या डेफिनेशन मध्ये एक्झामिनर आपल्याला कोणकोणते ट्रॅप सेट करू शकतो? Index that measures and track the changes in prices of goods in stages before retail level. आता इथं बिफोरच्या ऐवजी तो आफ्टर टाकून ट्रॅप करू शकतो किंवा रिटेलरच्या ऐवजी कन्झ्युमर किंवा कस्टमर म्हणून ट्रॅप करू शकतो. आता त्यामुळे आपल्याला हे जे ट्रॅप आहेत ना त्याच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. आता ही जे WPI आहे तर ही पब्लिश करते economic adviser of ministry of commerce and industry. आता ॲज अ प्रो ॲस्पिरंट आपल्याला काय करायचंय, आपण WPI बघितलं. आता एक्झामिनर आपल्याला हिंट दिली आहे की तो may be next time CPI वरती प्रश्न विचारू शकेल. CPI म्हणजे consumer price index. आता कन्झ्युमर प्राइस इंडेक्स म्हणजे काय मित्रांनो? तर कन्झ्युमर प्राइस इंडेक्स म्हणजे prices of goods and service purchased by consumers. आता ह्या डेफिनेशन मध्ये पण एक्झामिनर कोणते ट्रॅप करू शकतो? तर इथं परचेसच्या ऐवजी सेल करू शकेल, हा एक ट्रॅप झाला. कन्झ्युमरच्या जागेवर काय करेल? रिटेलर करू शकेल. ओके, आता सीपीआय कोण पब्लिश करतं? सीपीआय पब्लिश करतं CSO. CSO means Central Statistic Organization, which come under Ministry of Statistic. आता एक महत्वाचा पॉइंट आहे, currently we use CPI to calculate inflation. आता क्वेश्चन असा फ्रेम होऊ शकतो, आता इथे मी करंटली लिहिलंय म्हणजे याच्या आधी काहीतरी दुसरं यूज केलं ऑब्व्हियसली आपण यूज करत असणार आहेत. तर आधी आपण WPI चा वापर करत होतो इन्फ्लेशन मेजर करण्यासाठी, पण आता आपण CPI चा वापर करतोय. ओके, तो नेक्स्ट क्वेश्चन, PD Ojha 1960 ते 1961 समितीने दारिद्र्य रेषेच्या मापनासाठी पुढीलपैकी कोणता निकष विचारात घेतला होता? तर तो आहे प्रति व्यक्ती प्रति महिना उपभोग खर्च. नेक्स्ट क्वेश्चन, सर्वसमावेशक वृद्धी प्रक्रियेमध्ये शासनाच्या योगदानाने निर्देशित पुढीलपैकी कोणते आहे? आता मित्रांनो, समावेशक वृद्धी, इन्क्लुझिव्ह ग्रोथ, हे आपण 11 5 इयर प्लॅन याचं जे एम होतं त्याच्यामध्ये हे मेन्शन केलं होतं की इन्क्लुझिव्ह ग्रोथ. ओके, हे एक गोष्ट लक्षात ठेवून घ्या, कारण की 2017ला आपल्याला 2011व्या 5 इयर प्लॅन्स बद्दलचं उद्दिष्ट विचारलं होतं. ओके, तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 3, वरीलपैकी दोन्ही, महसूल स्थूल देशांतर्गत उत्पादन प्रमाण आणि सार्वजनिक गुंतवणूक स्थूल देशांतर्गत उत्पादन प्रमाण. आता मित्रांनो, हे जे दोन्ही पण आहे हे डायरेक्टली प्रपोर्शनल टू GDP. आता नेक्स्ट प्रश्न, क्वेश्चन नंबर 91, योजना काळातील 1951 ते 2011 या कालखंडाच्या संदर्भात पुढील कोणते पुढील विधाने विचारात घ्या. आपल्याला सत्य विधान बघायचंय. देशाच्या अन्नधान्य उत्पादनात 4 पट वाढ झाली आहे आणि भारतीय उद्योगाचे विविधीकरण झाले आहे. मित्रांनो बरोबर आहे, भारताच्या उद्योगाचे विविधीकरण झालेले आहे. आपण आता खूप सारे सेक्टर्स बघतो तिथे, जसे की IT, okay, mechanical sector झालं, आता ऑप्शन ब बघा, आयात पर्यायीकरण, निर्यात विविधीकरण आणि विज्ञान तंत्रज्ञानाचा विद्येचा प्रसार झालाय. बरोबर मित्रांनो, हे एक पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट दाखवतोय आपल्या भारतातली. आता ऑप्शन आपल्याला एवढं तर माहिती आहे की अ आणि ब तर बरोबर आहे, त्यामुळे आपला आन्सर आला ऑप्शन नंबर 3. आपण तरी बाकीचे ऑप्शन बघूयात. दारिद्र्य व बेकारीचे प्रमाण कमी करण्यात यश आले. नाही मित्रांनो, हा एक वेग ऑप्शन आहे. असं पूर्ण आपण याच्यामध्ये सक्सेसफुल अद्यापही झालो नाही अद्यापही झालो नाही. ओके, तर क तर चुकीचं आहे. जरी तुम्ही असं बघितलं तर क इलिमिनेट केलं तरी आपल्याला आन्सर भेटू शकतं. आता हे लास्ट ऑप्शन पण बघा, उत्पन्न व संपत्तीचे विकेंद्रीकरण करणे आणि आर्थिक सत्तेचे केंद्रीकरण कमी करण्यास यश आले. तर मित्रांनो हे पण एक वेग ऑप्शन आहे. सध्या अद्यापही आपल्याला काही यश आलेलं नाहीये. तर ओके, तर नेक्स्ट प्रश्न डिस्कस करूयात. प्रश्न क्रमांक 92, सहस्त्रक विकास ध्येय कोणती विकास ध्येय नाही. मित्रांनो हा प्रश्न आपण 4 ते 5 वेळेस पाहिला असेल. हा प्रश्न 4 ते 5 वेळेस रिपीट झालेला आहे. याच्यावरती मी एक शॉर्ट व्हिडिओ पण अपलोड केलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तर याचं उत्तर कृषी शाश्वत साध्य नाही, सॉरी साध्य करणे हे याचं उद्दिष्ट नाही. बाकीचे हे 3 उद्दिष्टे आहेत. यामध्ये टोटल 8 उद्दिष्टे आहेत आणि याची अचीव ही आपल्याला 2015 पर्यंत करायची आहेत. आता ही जी गोल आहेत ना, ही SDG ने रिप्लेस केली आहे. SDG मध्ये 17 गोल आहेत. आता बाकीची 5 कोणकोणती गोल आहेत त्यावरती बघूयात आपण. तर काय करणं, promote gender equality and women empowerment. पुन्हा काय तर environmental sustainability. Next येतं combat HIV AIDS malaria etc. Develop global partnership for development. आणि नेक्स्ट येतं improve maternal health. Next question पाहूयात आज. मित्रांनो 93 हा प्रश्न आयोगानं कॅन्सल केलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अल्पसंख्याक आयु समुदायाच्या सामाजिक आर्थिक वाढीसाठी खालीलपैकी कोणत्या योजना उपयोगी आहेत? अल्पसंख्याक समुदायाच्या सामाजिक आर्थिक वाढीसाठी. ओके, तर नई रोशनी, शिका व कमवा, पडो परदेश, नई मंजिल. मित्रांनो, याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. तर मित्रांनो, याच्या आधी पण आपण खूप वेळेस डिस्कस केला आहे की गव्हर्नमेंटची स्कीम जी असती तर ती वेलफेअरसाठी असते मित्रांनो. ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 95. जून 2012 मध्ये रिओ 20+ घोषणापत्रा संदर्भात SDG ठरविण्यात आले, तर त्यापैकी कोणती SDG नाही आहे तर विचारलंय. तर ऑप्शन नंबर डी हे याचं उद्दिष्ट नाही, बाकी हे तीन याची उद्दिष्ट आहेत. पण आताच बघितलं की SDG मध्ये 17 गोल आहेत. ओके, आणि बाकीचं याच्यामध्ये सांगायचं गेलं तर ओके, SDG ची 17 गोल. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात आपण. क्वेश्चन नंबर 96. 2011च्या जनगणनेनुसार पुढील शहरे व त्यांची लोकसंख्या याची योग्य जोडी लावा. तर बृहद मुंबई ऑप्शन नंबर 4, दिल्ली 3, कलकत्ता 2, चेन्नई 1. आता ऑप्शन नंबर 4 3 2 1, option number 4 is the answer. याच्यात व्हॅल्यू ॲडिशन करूयात. ॲज पर 2011च्या जनगणनेनुसार मुंबईमधला जो लिटरसी रेट आहे तो आहे 89.73. सेक्स रेशो आहे 853 पर थाउजंड. आता सेन्सेक्स म्हणजे आपलं जनगणना एक्झॅक्टली काय असतं, तर ही कॅल्क्युलेट केलेली, sorry, it conducted by Registrar General and Census Commissioner of India. आता ही body under Ministry of Home Affair. 2011ला 15th time Sensex झालेला होता, म्हणजे 15व्या वेळेसचा 2011चा सेन्सेक्स झालेला होता. नेक्स्ट 97, LPG रिफॉर्मच्या वेळेस आपले अर्थमंत्री कोण होते? तर हे होते आपले डॉक्टर मनमोहन सिंग. नेक्स्ट क्वेश्चन, 11व्या योजनेअंतर्गत सर्वसमावेशक दर्शविणारे मोजता येण्यासाठी काही लक्ष्य समाविष्ट केली होती, ती म्हणजे पायाभूत सुविधा, उत्पन्न व गरिबी, पर्यावरण, शिक्षण व आरोग्य. तर ऑप्शन नंबर 2, सर्व ऑप्शन याच्यामध्ये बरोबर आहेत मित्रांनो. आता 11वा 5 इयर प्लॅन आपल्याला माहित आहे, 2007 ते 2012. याच्यामध्ये आपण इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट बद्दलचं याचं उद्दिष्ट होतं, आपण डिस्कस केलेलं आहे. आता नेक्स्ट क्वेश्चन, प्रधानमंत्री जनधन योजना कोणत्या दिवशी लॉन्च केली होती? तर ऑप्शन नंबर 3, 28 ऑगस्ट 2014. आजचा शेवटचा प्रश्न, जमीन सुधारणेच्या व्याप्तीमध्ये कोणत्या गोष्टी समाविष्ट होतात? मध्यस्थाचे उच्चाटन बरोबर आहे, पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट दाखवते. कुळ कायदा सुधारणा, सुधारणा म्हणजे काहीतरी इम्प्रुव्हमेंट दाखवते, पॉझिटिव्ह. जमीन धारणा मर्यादा पॉझिटिव्ह दाखवते, डेव्हलपमेंट दाखवते. सहकारी शेतीचे संघटन पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट आहे. तर याचं उत्तर option number 4, all of the above. Okay, तर thanks for watching, see you in next video. Jai Hind.